नमस्कार, रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पांडुरंगाचे सुंदर आणि सुमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी, रिंगण सोहळ्याला सारे जमले वारकरी, माऊलीचा अश्व किती भारी नाच करी, माऊलीचा अश्व किती भारी नाच करी. हो भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. भजनाला जाते मी हरी हरी रे मुखात, भजनाला जाते हरी हरी रे मुखात, तुळशीची माळ माझ्या शोभते गळ्यात, तुळशीची माळ माझ्या शोभते गळ्यात. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास, सावळ्या हरीची जागा हृदयात खास. पंढरीला जाते आहे संगे संत मेळा. पंढरीला जाते आहे संगे संत मेळा. चंद्रभागे काठी रंगतो भक्तीचा सोहळा. चंद्रभागे काठी रंगतो भक्तीचा सोहळा. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. भक्तीच्या फुलाचा मला गोड येतो वास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. सावळ्या हरीची जागा हृदयात खास. धन्यवाद.